चिंचोली एमआयडीसी येथे अचानक चक्कर येऊन पडल्याने एकाचा मृत्यू, सिव्हिल पोलिसांची माहिती. मोहोळ तालुक्यातील चिंचोली एमआयडीसी येथे अचानक चक्कर येऊन पडल्याने नरसिंग कुमरय्या पटवारी, वयवर्ष चोपन्न, राहणार सेडम, जिल्हा कलबुर्गी, सध्या राहणार अकोलीकाठी, तालुका मोहोळ यांचा मृत्यू झाला. घरी बाथरूममध्ये अचानक चक्कर येऊन पडल्याने त्यांना बेशुद्ध अवस्थेत उपचारासाठी मित्र निखिल पवार यांनी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे तेथील डॉक्टरांनी घोषित केले. या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती बुधवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी.
आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.